5 तारखेचं 7 तारखेला झालं. त्याची कारणं काय? ती कारणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. ज्या पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रात चालू आहे आणि महत्वाचं म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही एकूण शोककळा पसरलेली आहे, कल्पनाही केली नव्हती की असं काही घडू शकतं, अशी घटना घडून गेली. पण ही घटना घडल्यावर जे काही प्रश्न निर्माण झाले, त्या प्रश्नांची उत्तरं मात्र अजूनही आपल्याला मिळत नाहीये. त्या प्रश्नांवर आपल्याला अजूनही कुणी उत्तर ठामपणे देत नाहीये की मुळात आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक संस्था म्हणजे काय असते? जसं आपलं रस्त्यावरचं एखादं वाहन असतं आणि रस्त्यावरच्या वाहनाला PUC, pollution किंवा वेगवेगळ्या कारणाने RTO अडवतो आणि ते वाहन चालायचं का नाही याची परमिशन देतो. अगदी त्या पद्धतीने विमानं तपासणारी सुद्धा संस्था असते. अशा आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक संस्थेने ज्या कंपनीवर बंदी घातली त्या कंपनीचं विमान नेमकं दादांना न्यायला कसं काय आलं? फार महत्वाचा प्रश्न होता की दादा एवढी स्वतःची काळजी घेणार आहे आणि असं विमान कसं काय येऊ शकतं? तुम्ही म्हणाल ताई प्रचार सोडून, मला प्रचाराचं बोलायचंच नाही. सोन्यासारखा माणूस गेला आणि काय राजकारण आणि काय प्रचाराचं बोलावं आपण, एवढा मोठा माणूस गेला. दादा हो, एक वर्षापूर्वी बंदी घातलेलं विमान होतं, त्या विमानात दादा बसले. विशेष त्या विमानाचे पायलट ऐन वेळेला बदलले गेले. अचानक दोन नवीन पायलट आले. ती काही रिक्षा होती काय की चलत चलत मला कटाळा आलाय तू चलव रिक्षा म्हणायला? विमान चालवायचं होतं, पण अशा विमानामध्ये दोन पायलट अचानक बदलले गेले. का बदलले गेले, कशासाठी बदलले गेले, त्याची कल्पना दादांना होती का? काही उत्तर नाही. तिसरं, विमानतळावर दादा कोणत्या गाडीने आले, दादांना सोडायला कोण आलं होतं, नेमके दादा CCTVच्या फुटेजमध्ये का दिसत नाहीत विमानात बसताना, काहीच आपल्याला कळत नाही. मग चौथा प्रश्न, ते म्हणतात की 6 लोक विमानात होती, मग 5च डेड बॉडीज कशा मिळाल्या, 6वी डेड बॉडी कुठे आहे, काहीच उत्तर देत नाहीत ते. मग आपण सातवा प्रश्न त्यांना विचारतोय की अरे दादा तुम्ही म्हणलात की घड्याळावर ओळखलं, घड्याळ कुठे आहे? मग आपण पुढचा प्रश्न विचारतोय की तुम्ही म्हणालात की व्हिजिबिलिटी नव्हती. व्हिजिबिलिटी नव्हती म्हणजे काय? धुकं होतं आणि स्पष्ट दिसत नव्हतं. आणि जर स्पष्ट दिसत नसेल तर साधारण 1000 मीटर म्हणजे साधारणतः 1 किलोमीटर पेक्षा जास्त अंतरावर असणाऱ्या CCTV मध्ये विमान घिरट्या घालताना स्पष्ट कसं दिसतं? धुक्यात तर दिसलं नाही पाहिजे. आणि समजा धुकं आहे असं म्हणत असाल तर मग या धुक्यामध्ये या विमानाला खाली उतरायची कमांड कुणी दिली? फार महत्वाचे प्रश्न आहे आणि या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. उलट असे प्रश्न जेव्हा दादांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस, पक्ष कुठलाही असू दे, पक्षाचा मुद्दाच नाही इथे, कारण दादा एका कुटुंबाचा माणूस नाही, दादा ती राज्यासाठीची असेट होती. ते म्हणतात ना, लाख जावो पण लाखाचा पोशिंदा जगो, तशी ती राज्याची असेट होती. आणि या व्यक्तीबद्दल प्रश्न विचारण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आहे. पण आपण जेव्हा प्रश्न विचारतोय तेव्हा त्याची उत्तरं खरं तर त्या विमान कंपनीच्या लोकांनी दिली पाहिजे, त्या उड्डाण नियामक संस्थेने दिली पाहिजे. पण उत्तर कोण देते आपल्याला? उत्तर कोण देते दादा? भाजप देते. संबंध आहे का? फरक हा बघा. अहो आजोबा, गाव खेड्यातल्या माणसांना कळायला लागले हे. का त्यांचा काय संबंध आहे? आपण शंका व्यक्त केली की दादाचा घातपात झालाय का? ह्यांना राग यायचं काय कारण आहे? का भाजपमध्येच उठून बोलायला लागली? का भाजप बोलतेय मध्ये? दादा हो, मी अत्यंत गांभीर्याने हे नमूद केलं पाहिजे, हे असलं रक्तरंजित राजकारण महाराष्ट्रात कधी नव्हतं. हे गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे की अशा पद्धतीने जर एवढी चांगली चांगली माणसं अशी घातपातात जर जायला लागली तर राजकारणाचं काय होईल? हे का होतं? हे कसं होतं? हे अमर्याद सत्तेमुळे होतं का? अमर्याद सत्ता येते कशी? एका एककातनं दुसरा एकक तयार होतो का? छोटा एकक ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती, पंचायत समिती झाले जिल्हा परिषद, जिल्हा परिषद झाले की विधानसभा. एकेका एकेकानं सत्ता हस्तगत होते. मग विधानसभेत जास्तीचे आमदार मिळतात. ए दादा, अरे गप की, अजिबात आवाज वाढवायला जाऊ नको. पाहायला उगाचच काहीतरी करतो.